Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. विशेषतः datta jayanti ही डिसेंबर महिन्यातच येते. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिर व परिसरात रोषणाई केली जाते. हार फुलांची तोरणं लावली जाते. ठिकठिकाणी पारायण, भजन, कीर्तन आयोजन केले जाते. या दिवशी दत्तगुरूंना सुंठवड्यांचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये वाटप करतात. दत्ताला पिवळी फुलं व पिवळ्या रंगाची मिठाई, फळे अर्पित केली जातात. संध्याकाळच्या वेळेस दत्ताच्या जन्माच्या वेळेस कीर्तन असतं. जन्मानंतर पालखीतून भगवान दत्तात्रेय यांची मिरवणूक काढली जाते. दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरामध्ये दत्त जन्म साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी अवधूत गीता पाठ केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होतं. आपण दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर दत्तगुरूंच्या फोटो मागे जे औदुंबराचं झाड असतं, त्याचबरोबर त्यांच्या मागे एक गाय असते आणि आजूबाजूला 4 श्वान असतात. औदुंबराच्या झाडाला दत्तगुरूंचं निवासस्थान असं म्हटलं जातं आणि जी गाय आहे तिला पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर हे 4 जे श्वान आहेत ते 4 वेदांचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. आणि हा दत्तगुरूंचा परिवार आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाच्या पूजेला, त्याचबरोबर गायीच्या सेवेला आणि कुत्र्यांच्या सेवेला सुद्धा खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला काही आपण विशेष उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त होतो. म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी फक्त 1 नारळ इथे अर्पण करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी आणि अचूक असा उपाय, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मार्गशीर्ष पौर्णिमेला datta jayanti साजरी केली जाईल. म्हणजे उद्या आहे datta jayanti. 26 डिसेंबर रोजी datta jayanti आहे आणि सध्या मठात दत्त उपासना चालू आहे. दत्त उपासनेत औदुंबर प्रदक्षिणाला फारच महत्त्व दिलं गेलेलं आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती असं म्हटलं जातं.
तर चला जाणून घेऊया तो कोणता उपाय आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळ हे लक्ष्मी मातेचं प्रिय फळ आहे आणि त्यामुळेच त्याला श्रीफळ म्हणून ओळखले जाते. नारळाच्या वापराने केवळ आरोग्य सुदृढ राहत नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अनेक अनेक समस्यासुद्धा दूर करण्याकरता नारळाचा उपाय हा केला जातो. लक्ष्मी मातेचे दुसरे नाव म्हणजे श्री, म्हणजेच नारळाचा थेट संबंध लक्ष्मी मातेसोबत आहे. त्यामुळे नारळाचा वापर कित्येक स्वरूपात केला जातो व त्याला अतिशय पवित्र व शुद्ध मानलं जातं. नारळाच्या झावळ्यांपासून झाडू तयार केली जाते, जी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. नारळाच्या पाण्याने आरोग्य सुधारते तसेच धनप्राप्तीही होते. नारळाचे खोबरेही अतिशय आरोग्यवर्धक मानले जाते. नारळाच्या काथ्यापासून दोरीही बनवली जाते. याच नारळाच्या बहुगुणी गुणधर्मामुळे तो लक्ष्मीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्यामुळेच हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्याची सुरुवातीला नारळ फोडण्याची परंपरा आहे. असे केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. इतकं महत्त्व आहे नारळाचं. आणि हा नारळाचा उपाय आपल्याला उद्या म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला करायचं. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. आपल्याला एक नारळ घेऊन यायचा आहे. सहज तुम्हाला बाजारामध्ये कुठेही नारळ मिळून जाईल. तिकडनं एक चांगला नारळ घेऊन यायचा आपल्या घरामध्ये आणि त्यानंतर जे आहे त्या नारळाला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आपल्याला आणि बाहेर उभं राहून आपल्या घरावरनं जे आपल्याला 7 वेळा तो ओवाळून घ्यायचं. म्हणजे जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने त्याला 7 वेळा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या वरनं फिरवून घ्यायचं. आणि फिरवताना जे आपल्या मनामध्ये ही भावना असली पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारे सगळे दोष म्हणजे वास्तुदोष, पितृदोष, नजर दोष किंवा करणे बाधा, जे पण कोणत्याही प्रकारचे दोष असतील, नकारात्मकता असतील, ती ह्या मी नारळाबरोबर काढून टाकलेली आहे. आणि जे आपण नारळ 7 वेळा ओवाळत असतील त्यावेळेस आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे किंवा श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. आणि हा नारळ जेव्हा आपण ओवाळून टाकतील तेव्हा जे आहे आपल्याला हा एखाद्या चौकामध्ये नेऊन टाकायचा आहे किंवा कुठे रस्त्याच्या एका कडेला आपण टाकला तरी चालणार आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी प्रवाहित केला तरीही चालणार आहे. जेव्हा आपण हा नेऊन जिथे टाकणार आहे तेव्हा आपण टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की कोणाचा त्याच्यावर पाय नाही पडला पाहिजे, कारण आपल्या घरातली जी नकारात्मकता आपण बाहेर फेकली आहे त्याचा त्रास दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. आणि जेव्हा आपण तो नारळ तिकडे टाकणार आहे तेव्हा पुन्हा एकदा बोलायचं की माझ्या घरातली जेवढी पण इडापिडा होती ती सगळी ह्या नारळाबरोबर निघून गेली पाहिजे. आणि हा उपाय जो आहे तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला, अमावास्या अशा विशेष जेव्हा तिथी येतात तेव्हा ह्या विशेष तिथीला जर असे उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे पण वाईट दोष आहेत, नजर दोष, कोणत्याही प्रकारचे दोष असतात ते निघून जाण्यामध्ये खूपच फायदा हा आपल्याला मिळत असतो. आणि उद्याचा दिवस तर अतिशय महत्त्व आहे, कारण उद्या दत्तजयंती आहे, त्याचबरोबर आहे उद्या मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा. आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण नारळाचा हा उपाय केला तर त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. कारण ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्याचमुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही होणार नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल आणि कोणाचंही कधीही कुठल्याही प्रकारचं अहित नाही झालं पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.